रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141.
आज धांदरफळ खुर्द येथे तसं मी आमदार झाल्यानंतर बऱ्याच वेळेस आलो, परंतु ज्या नेत्यामुळं आज मला या आमदारकीची संधी मिळाली त्या साहेबांना घेऊन येण्याचा हा पहिलाच कार्यक्रम आपल्या धांदरफळ या नगरीमध्ये होत आहे. आणि सांगायला खरंच आनंद होईल, प्रत्येक गावामध्ये जाताना आपण ही कोटीच्या कोटी कामं देतोय. आज सुद्धा बघा, डिप्या असेल, सभा मंडप असेल, रस्ते असेल, प्रत्येक याला आपण वाड्या वस्ती असेल, प्रत्येक ठिकाणी निधी दिलाय, निधी देण्याचं काम आपण करतोय. आज ज्या पद्धतीने कृषी विभागाच्या माध्यमातून सुद्धा आज अवजारं असेल, बियाणं असेल मोफत, कितीतरी योजना राबवल्या जात्या आणि शेतकऱ्याच्या पाठीशी महायुतीचं सरकार कशा प्रकारे ठाम उभा आहे हा एक कार्यक्रम घेण्यामागचा आपला इथला एक उद्देश होता. आज धांदरफळमध्ये येताना काही फ्लेक्स बघितले, रस्ते त्यांनी दिले, सांगितलं 40 वर्षामध्ये त्यांनी काय दिवे लावले हे महाराष्ट्राने बघितलं. आज रस्ते दिले सांगतात तर त्यांनी सिद्ध करून दाखव, तो रस्ता जर त्यांनी दिला असेल तर. असे पत्र दिलं आणि ते फ्लेक्सवर लावलं म्हणून रस्ता मिळत नसतो. त्यासाठी केंद्रामध्ये सरकार आपलं लागतं, राज्यामध्ये सरकार आपलं लागतं, पालकमंत्री आपले लागतं आणि आमदार सुद्धा आपला लागतो. तर हे काम होतं. आज एवढे कामं करताना संगमनेरमध्ये आता एक स्पर्धा सुरू झाली. निधी आपण आणायचा आणि फ्लेक्स फक्त त्यांनी लावायचे, ते पण तुमच्या कारखान्याच्या ऊस जो तुम्ही देता त्या कारखान्यातून जो पैसा शेतकऱ्याचा शोषण करून काटा मारून घेतला जातो, दूध दिलं जातं, त्या दुधामध्ये भेसळ करून तुमचं रिबीटचे पैसे कापून हा पैसा आता बाहेर निघालाय. कितीतरी वर्षापासून संगमनेरकरांना फक्त झुलत ठेवण्याचा कार्यक्रम सुरू होता. निळवंड्याच्या माध्यमातून असेल, इतर बाबतीत असेल, प्रत्येक वेळेस दुर्दैवाने चुकीच्या पद्धतीने राजकारण केलं जात होतं. परंतु आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना आपण फक्त विकासाचं राजकारण करतो आणि विकासाचं राजकारण कसं असतं तर याचा प्रत्यय म्हणून आपण मातोश्री पानन रस्ता योजनेतून सुद्धा तालुक्यामध्ये 170 किलोमीटरचे रस्ते आणले. ज्या वाड्या वस्तीला कधी रस्त्यांनी जोडल्या जात नव्हतं, सखाराम तुकारामच्या माध्यमातून रस्ते प्रलंबित ठेवले जात होते, ते कुठंतरी आज मोडून काढण्याचा कार्यक्रम आपण या साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून आपण करतोय.
आज कारखान्याच्या 10 किलो 15 किलोच्या पुढे साखर मिळत नव्हती. तालुक्यामध्ये आमदार बदलला तर 30 किलो साखर घरपोच मिळायला लागली तुम्हाला. आज नगरपालिका निवडणुकीमध्ये पराभव झाला, काहींना वाटलं तालुक्याचा आमदार बदलला, त्यांना अजून अंदाज नाही. मला वर्ष झालं, पण वर्षभरामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रत्येक अधिवेशनामध्ये संगमनेरच्या प्रश्नासाठी मी भांडलोय. प्रत्येक मंत्री महोदयांकडे जाऊन हट्ट धरलाय आणि आपल्या हक्काचे ज्यांनी आपलं पालकत्व घेतलं असेल आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे, तर नेहमी माझा हट्ट असतो, साहेब आम्हाला हे दिलं पाहिजे, ते दिलं पाहिजे. आज सुद्धा साहेबांना बाहेर कार्यक्रम होते, साहेबांनी ते रद्द करून म्हणलं नाही साहेब, माझ्या संगमनेर तालुक्याला आज पूर्ण वेळ तुम्ही दिला पाहिजे. साहेब सकाळी 9:30 वाजल्यापासून संगमनेर तालुक्याच्या दौऱ्यावरती आहेत. निळवंड्याच्या माध्यमातून आता सकाळपासून 51 कोटी रुपयाच्या कामाचं लोकार्पण आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम आज आपण घेतलाय. निळवंड्याच्या उजव्या डाव्या कालव्यावरतून जाताना शेतकऱ्यांना, आमच्या लाडक्या बहिणींना, आमच्या शालेय विद्यार्थ्यांना जायला अडचण होत होती, तर त्यासाठी सुद्धा छोटे मोठे 18 आणि 10 असे लोखंडी पूल 28 केले. आताच वडगाव लांडगा जवळ कडलेकच्या सीमेवरती धामोडी फाटा तिथं आपण एक पुलाचं 4.5 कोटी रुपयाचं सुद्धा आता भूमिपूजन उद्घाटन केलंय. सकाळी निळवंड्यासारख्या ठिकाणी केलंय. काम करताना आपण कुठं कमी पडत नाही. या गावाला राजकीय मोठा वारसा आहे. स्वर्गीय बीजे खताळ पाटलांच्या माध्यमातून एक धांदरफळचं नाव या राज्यामध्ये, देशामध्ये पोहोचवण्याचं काम खरं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यावेळेस सुद्धा पुढं करण्यात आलं होतं. आज ती संधी तुम्ही सगळ्यांनी मला दिली. गाव माझ्या पाठीशी ठाम उभं राहिलं. राजकारण चालूच राहतं, पण राजकारणातून एखादा जर आपल्या गावच्या तरुणाला, युवकाला संधी मिळाली, आपल्या पंचक्रोशीतील माणसाला संधी मिळाली, तर त्या संधीचं कसं सोनं केलं जाऊ शकतं याचं प्रत्युत्तर म्हणजे आजचा हा कार्यक्रम आहे. आजपर्यंत आलेला अर्ज कधी आमच्याकडून खाली हात जात नाही. घरकुलं मोठ्या संख्येने मंजूर झाले, त्याला वाळू देण्याची भूमिका आपल्या शासनाची होती, 5 ब्रास मोफत वाळू देण्याची, फक्त वाहतुकीचा खर्च घेतला जातो. वाळू तस्करांना आपण अजिबात पाठीशी घालत नाही. आज बघा प्रत्येक या भागातील पंचक्रोशीमध्ये प्रत्येकाच्या घरासमोर वाळू सुद्धा पडलेली आहे. प्रत्येक बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत 7.5 HPचं लाईट बिलाचं सुद्धा माफ करण्यात आलं. लाडक्या बहिणीची योजना आज आपल्या धांदरफळ सारख्या गावामध्ये 80% महिलांना लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ मिळतोय. आज केंद्र सरकार असेल, आपलं राज्य सरकार असेल, या सरकारच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला लाभ मिळाला जातो. मुलांना शिष्यवृत्तीच्या माध्यमातून असेल, आज मोदी साहेबांनी जी धान्याची योजना, आज सुद्धा धान्य बरंच लोकांना मोफत धान्य मिळतंय.
कितीतरी अशा योजना आहे का जे एखाद्याला पटकन असं विचारलं तर सांगता येणार नाही, परंतु हेच आपल्या सरकारच्या माध्यमातून, आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असेल, आदरणीय शिवसेना पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा पवार साहेब असेल, यांच्या माध्यमातून एक विकासाची गंगा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मुख्यमंत्री सौर कृषीच्या माध्यमातून कसा सोडवता येईल यासाठी सुद्धा आपला प्रयत्न चालू आहे. यापूर्वी करे गावामध्ये आपण तिथं सुरुवात केल्यानंतर आज 1100 ते 1200 शेतकऱ्यांना पूर्ण दाबाने दिवसा 3 फेज पर्यंतची वीज देण्याचा प्रयत्न आपला होता, तो यशस्वी झालाय. पुढच्या 8 दिवसामध्ये तळेगाव दिघे या ठिकाणी सुद्धा आपण तो 8 दिवसामध्ये सुरू करतोय, त्याचा फायदा सुद्धा 900 शेतकऱ्यांना होणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्री सडक जो रस्त्याचा, मी ज्या रस्त्यावर आता काही वेळापूर्वी बोललो, 6 कोटी 59 लाख रुपये 66,000 रुपये त्या रस्त्याला आपण साहेबांच्या माध्यमातून आणले. 40 वर्ष सत्ता असताना आज वाड्या वस्त्यांवर फिरताना बघतोय, काही ठिकाणी अजून लाईटीचे खांब सुद्धा यांना 40 वर्षात पोहोचवता आले नाही. तिथं साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चित आपण करतोय. आज छोटे मोठे बघितले तर आपला जो धांदरफळ खुर्द आणि बुद्रुक हा जो रस्ता, याच्यावरती जो पूल होता त्याच्यासाठी दुरुस्तीसाठी सुद्धा 40 लाख रुपये आपण दिलेत. वेळोवेळी बिरबा देवस्थानला दिलेत. रानमाळ्याचा जो आमचा रस्त्याचा विषय होता त्या रस्त्याला सुद्धा भरीव स्वरूपाचा निधी देऊन तो रस्ता लवकरच पूर्ण करण्यात येईल. हायमॅक्सच्या माध्यमातून सुद्धा आपण प्रत्येक ठिकाणी पुढे गेलोय. त्यामुळं कामं एवढे केले, कामं आपण एवढे करतोय, हे कामाच्या माध्यमातूनच येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्याला जनतेला सामोरे जायचंय. आणि निश्चित मला खात्री आहे जनता आपल्या बरोबर राहील. जनतेने हा जो विश्वास आपल्याला 1 वर्षापूर्वी टाकला होता, जनतेने या विश्वासाने मला या तालुक्याचा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. तुमचा मुलगा, तुमचा भाऊ या माध्यमातून काम करताना आतापर्यंत तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी ज्या अडचणी आल्या होत्या त्या अडचणीवर मात करून आपण पुढे चाललोय. त्यामुळे मला खात्री आणि विश्वास आहे हे जलसंपदा खातं सुद्धा आदरणीय साहेबांकडे असल्यामुळं पाण्याच्या बाबतीत संगमनेर तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळेल हा शब्द साहेबांनी आपल्याला दिलाय. आजच मालदाड येथे पाण्याची अडचण होती, सायखिंडी आहे, मालदाड सायखिंडी आपल्या इथं सुद्धा पेमगिरी असेल, नांदुरी असेल, या भागातील ज्या लोकांचा पाण्याचा प्रश्न आहे त्या संदर्भात सुद्धा साहेबांनी मगाशी सांगितलं, अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात का त्या भागाचा सर्वे करा आणि कशा पद्धतीने तिथं पाणी देता येईल. कालवे जरी चुकीच्या पद्धतीने झाले असेल तरी लिफ्टच्या माध्यमातून, उपसा सिंचनच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपल्याला त्या लोकांना पाणी देता येईल हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे.
आणि मी जे चित्र पाहतो तालुक्याच्या वेगळ्या गावांमध्ये लोकांचा विश्वास बसत नाही की 40 वर्ष जे घडलं नाही ते एक वर्षात कसं घडू शकतं, आणि ते लोक घडताना पाहत आहेत. त्यामुळे लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला निश्चितपणे जो पाहायला मिळतोय आणि मला खात्री आहे की आपण जो विश्वास आमच्यावर व्यक्त केला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तो आम्ही सार्थक करून दाखवतोय याचं समाधान मला. मी आताच वडगाव लांडगा आणि जवळ कडलाच्या त्या सीमेवर आपण निळवंडे कालव्याच्या आपण एक क्रॉस रेग्युलेटर बांधतोय, त्या ठिकाणी गेस्केप काढतोय आपण. साधारण 4.5 कोटी रुपये खर्च आहे त्याला. पुढच्या 3-4 महिन्यात आपण ते काम पूर्ण करणार आहोत. आणि तिथं फक्की टाकली होती लोकांनी, ते आमच्या इरिगेशन खात्याच्या लोकांनी रस्ता दाखवण्याकरता. म्हणजे या तालुक्याने अनेक वर्ष इतक्या फक्क्या पाहिलेल्या आहेत आपल्या लोकांनी. निवडणूक आली की फक्की टाकायची. आमच्या अधिकाऱ्यांनी मी सुचवलं की फक्की टाकू नका, लोकांचा विश्वास राहणार नाही आपल्यावर. निवडणूक आली की त्या निळवंड्याची फक्की टाकायची, निवडणूक आली की तिकडं कुठले तरी बंधारी फक्की टाकायची. आज आपण महायुती सरकार राज्य सत्तेत आल्यापासून आपण जे संपूर्णपणे जे काम करतोय, आज त्याची प्रचिती आज आपल्याला आली असेल की एका तालुक्यामध्ये मागच्या 6 महिन्यामध्ये आपण सकाळपासून या सगळ्या विकास कामांचा आता याच गावांचा फक्त शुभारंभ केला आहे. 51 कोटी रुपयाच्या कामाचा आज आपण शुभारंभ केला आहे. आज आपण आल्यानंतर मी जे ट्रॅक्टरच्या वितरणाचा कार्यक्रम केला, आज मला सांगायला आनंद होतो की आपला अहिल्यानगर जिल्हा हा राज्यामध्ये पहिल्या क्रमांकाचा आहे. ही कृषी यांत्रिकीच्या संदर्भात वितरण करतो. मग 471 ट्रॅक्टर पण या वर्षी दिले. प्रत्येक गोष्ट आम्ही बारकाईने पाहतो. आज तुमच्या एकट्या तालुक्याला 43 किती 43 ट्रॅक्टर संगमनेर तालुक्याला आले. अजून चालू आहे, अजून एक ट्रॅक्टर मिळत राहतील आपल्याला. बरं, या ट्रॅक्टरमध्ये कोणी वाळूवाला नाहीये, क्रशरवाला नाहीये, कोणी माफिया नाहीये, सर्वसामान्य गरीब शेतकरी आहे. कारण आपल्याकडे सामान्य लोकांचा विश्वास आपल्या बरोबर आहे. आपले कोण ठेकेदार आहे सांगा बरं. आणि म्हणून मी म्हटल्याप्रमाणे सर्वसामान्य माणसाच्या हिताचा विचार करताना जे काही निर्णय सरकारने करण्यात आले आणि जे निर्णय आपण घेतले ते आपण थांबवले नाही. आपण निवडणुकीच्या सामोरे जाताना वीज मोफत द्यायचा आपण निर्णय केला, चालू का नाही अजून तो निर्णय होतो का नाही अजून? आमच्या लाडक्या बहिणींना विरोधक सांगत होती योजना बंद होईल, योजना चालू आहे का बंद आहे? हेच काँग्रेसवाले कोर्टात गेले होते की सरकार पैसे कुठून आणणार.
लोकांनी काँग्रेसवर सफाई करून टाकला. अश्विन वैष्णव आपले रेल्वे मंत्री, त्यांची बैठक घेण्याबद्दल ती बैठक घेत आहेत. हा थोडा मंचरचा मधला जो एक मोठा तिथे टेलिस्कोप आहे नारायणगावच्या तिथे, तर त्याच्या तिथून ते रेल्वे जात होती म्हणून त्यांना अडचणीत होती असं रेल्वे म्हणतो. तर वास्तविक इकडून जर देवदैठण मार्गे गेली, देवठण मार्गे गेली चिखली देवठणवरून, तर काय अडचण येणार नाहीये, मार्ग काढू आपण.
धांदरफळवरून जाते, धांदरफळवरून जाते ती रेल्वे.
नाही ठीक आहे ना, धांदरफळ, मिर्जापूर, जमगिरी, तुम्हाला रेल्वे पाहिजे की नाही तुम्हाला? गाडी पकडली का मुंबई नॉन स्टॉप, तिकीट काढायची भानगड नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना राबवण्याचा मी प्रयत्न करतोय त्या सगळ्या योजना राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी आहे. आता सौर ऊर्जेची योजना आपण आणलेली आहे. एक वर्षभरामध्ये, ज्या ज्या 1.5 वर्षामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला सौर ऊर्जेचा पंप मिळणार, सौर ऊर्जा चालणार पंप आहे. काय कुठं आकडा टाकायची गरज नाही, काही नाही. आता दिवसा वीज द्यायचा आपला प्रयत्न आहे. आता तुमच्या संगमनेर तालुक्यामध्ये करे तळेगावला आता आपण जे 2 सबस्टेशन सुरू केले, आज जवळजवळ 25 गावांना रोज सकाळचे 12 तास लाईट आहे, 12 तास रोज. असं काही नाही काही घडलं नाहीये, भाषण नाही आहे. अजूनही तुमच्या बाकी तालुक्यातल्या लोकांना मी ती
मिर्झापूरला जागा दिली आहे 9 एकर, लाईन पण झाली, आता फक्त प्लॅन करायचं राहिलं.
तर तिथं त्या प्लॅट उभा राहतो मिर्झापूरला. ते 9 एकर जमिनीमध्ये म्हणजे याचा अर्थ म्हणून तिथं 25 मेगावॉट उभं राहतो, 20-25 मेगावॉटचा प्रकल्प म्हणजे तुमच्या सगळ्या 10-15 गावांना 24 तास लाईट उपलब्ध होईल अशा प्रकारचं एक 6 महिन्यामध्ये, फार काळ नाही, 6 महिन्यामध्ये उभं राहील. आदरणीय राज्याच्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे राज्यामध्ये काम करतो, आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी काम करतायत, यापूर्वी का कोणत्या सरकारमध्ये सुचलं नाही का आपण हे करा म्हणून? मी मगाशी निळवंड्याचा उल्लेख करताना करत होतो, पाणी येऊ देत नाही, विखे पाटील पाणी येऊ देत नाही. आता विखे पाटील पुढे खाली आहे त्यांना <laughs> आम्ही पाणी येऊ देत नाही, आपण निळवंडे होऊ देत नाही. आता निळवंड्यामध्ये, निळवंडे कुठे अकोल्याला आहे, मध्ये संगमनेर आहे, त्याच्या खाली राहत आहे. म्हणजे किती वर्ष लोकांना तेच, अकोल्याच्या लोकांना तेच बोलायचं, संगमनेरच्या लोकांना तेच बोलायचं. A to Z वरपासून खालपर्यंत एकच सूर होता ना. कारण पूर्वी त्यांचे जाणते राजांचं तेच म्हणणं होतं, ज्यांनी 4 वेळा भूमिपूजन केलं निळवंड्याचं, 4 वेळा पवारांनी.
आणि पुन्हा आमच्या नावाने शिमगा केला, पण मला बिरोबा महाराजांचं मंदिर आहे, मला बरं आता दर्शन झालं, परंतु आमच्या मला माझ्या नशिबात पुण्य होतं हे की निळवंडेचं उद्घाटन करून आपलं पाणी खाली आणता आलं. आज तुमचा गोडशेवाडी आणि मिर्झापूर काही भागात पाणी द्यायचं अजून मला वाटतं, हेमगिरी, नांदूर. मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, मध्ये मी पाठवले अधिकारी सर्वेक्षण करायला की कॅनल खोल केल्यामुळे तुम्हाला पाणी तिथून येता येते, एक पाणी लिफ्ट करून द्यावं लागेल किंवा एखादी पर्यायचारी करून देता आली तर ती सुद्धा माझी करून द्यायची तयारी आहे. पाणी तुम्हाला हा ज्या भागातून निळवंड जातं त्याला पाणी मिळत नाही असं होणार नाही. मी आमदार साहेबांना विनंती करणार आहे, तुम्ही पाठपुरावा करा, पैसे चिंता अजिबात करू नका. निर्णय सगळे निर्णय केले आपण, कारण पाणी हे सगळ्यांचं जीवन आहे. आणि मग या भागातून पाणीच आपल्या समोरून चाललं आणि शेतकरी आशाभूत नजरेने पाहत बसला की मला कधी कधी पाणी मिळणार आहे. अजिबात फकी टाकू नका, आपण काम सुरू करू. मग माझी विनंती आपल्या एवढीच आहे, मी अधिक वेळ घेत नाही, पुष्कळ बोलण्यासारखं आहे. परंतु आज जो आपण जे 6.5 कोटी रुपये खर्च करून हा रस्ता जो आहे दांदरफळ मिर्झापूरचं काम सुरू केलं, येताना पाहिलं मला एक बोर्ड वाट दिसलं इथं, हार्दिक अभिनंदन.
सहा बोर्ड लावलेले साहेब रोडवर.
किती बोर्ड लागू द्या, लोकांच्या मनात आपले बोर्ड लागलेले, हे जाऊ द्या काय काय काही रस्त्यावर बोर्ड सोडून द्या, आपण लोकांच्या हृदयामध्ये आहोत, आहे की नाही? या रस्त्याची मंजुरी कुठे दिली असं वाटतं? तुमच्या आमदारांच्या प्रयत्नाने तो रस्ता मंजूर झाला. स्वतः जयकुमार गोरे भेटून तो रस्ता मी मंजूर करून दिला, म्हणून मी तुला रस्ता होतोय. तुम्ही फ्लेक्स बोर्ड किती लावा, लोकांचं मत बदलणार नाही. मला त्यांना विनंती करायची, कशाला तुम्ही मागणी पडते आता?
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.